मोदीजीकडून 10 कोटी महिलांना गॅस वितरण, आमदार शशिकला जोल्ले. विकसित भारत संकल्प यात्रा. सर्वसामान्य महिलांना 7000 रुपये भरून गॅस घेणे शक्य नव्हते, म्हणून पंतप्रधान मोदी यांनी 9.5 वर्षात 10 कोटी महिलांना मोफत गॅस वितरण केले आहे. पीएम किसान योजना, आयुष्यमान भारत योजना यासारख्या अनेक योजना अंमलात आणून गोरगरीब जनतेचे हित जोपासले आहे. जगात नंबर 1 भारत करण्याचे स्वप्न पंतप्रधान मोदी यांचे आहे. यासाठी सर्वांनी 2024 मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपला मतदान करावे, असे आवाहन माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे विकसित भारत संकल्प यात्रा या कार्यक्रमात त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात आमदार शशिकला जोल्ले व खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी निपाणी मतदारसंघात राबवलेल्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी डॉक्टर दत्ता मेत्रे यांनी शासनाकडून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विविध योजनांची माहिती दिली. हालसिद्धनाथ कारखान्याचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक किरण निकाडे, ग्रामपंचायत सदस्य विद्या वटकर, सुनील माने, बबलू पाटील, रंगराव कागले, रावसाहेब खोत, महावीर चिंचणे, अजित पाटील, शकील नाईकवाडे यांच्यासह अन्य महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.